भारत निर्वाचन आयोगाने सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी अधिसूचनेद्वारे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम घोषित केला आहे त्यानुसार सोलापूर जिल्ह्यात सोलापूर व माढा असे दोन लोकसभा मतदारसंघ असून जिल्ह्यातील बार्शी तालुक्याचा भाग धाराशिव लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आला आहे सोलापूर माढा व धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान व चार जून दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी प्रक्रिया पार पडणार असल्याने सदर कालावधीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याच्या दृष्टीने मतदानाची वेळ संपण्यापूर्वी अठ्ठेचाळीस तास अगोदरपासून तसेच मतमोजणीच्या दिवशी जिल्ह्यातील सर्व देशी विदेशी विक्री दुकाने बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निर्गमित केले आहेत जिल्ह्यात पाच मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजल्यापासून पुढे मतदान संपण्याच्या अठ्ठेचाळीस तास अगोदर आणि दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी मतदानाच्या पूर्वीचा संपूर्ण दिवस दिनांक सात मे रोजी मतदानाचा संपूर्ण दिवस व चार जून दोन हजार चोवीस रोजी मतमोजणीचा संपूर्ण दिवस विक्री बंद ठेवावी तसेच सोलापूर जिल्ह्याच्या लगत असलेल्या अहमदनगर जिल्ह्यातील अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचा मतदानाचा दिवस तेरा मे रोजी असल्याने मतदारसंघाच्या सीमेलगत सोलापूर जिल्ह्यातील पाच किलोमीटर अंतराच्या आतील सर्व किरकोळ व घाऊक अनुज्ञपत्या मतदान समाप्तीकरता निर्धारित केलेल्या के वेळेच्या अठ्ठेचाळीस तास आधीपासून म्हणजे अकरा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजल्यापासून तेरा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत किंवा प्रत्यक्षात मतदान संपेपर्यंत तसेच मतमोजणीच्या दिवशी संपूर्ण दिवस बंद ठेवण्यात यावीत महाराष्ट्र देशी दारू नियम एकोणीसशे त्र्याहत्तरच्या नियम सव्वीस एक सी एक मुंबई देशी मद्य नियम एकोणीशे त्रेपन्न विशेष परवा प्रमाणे व नियम एकोणीसशे बावन्नचा नियम पाच दहा बी सी एक तसेच महाराष्ट्र विदेशी मध्य नियम एकोणीसशे एकोणसत्तरच्या नियम नऊ ए सी एक महाराष्ट्र ताडी दुकाने आणि ताडी झाडे नियम एकोणीसशे अडुसष्टमधील तरतुदीनुसार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आदेश निर्गमित केले आहेत सोलापूर जिल्ह्यातील सर्व मद्य विक्री अनुज्ञप्तीधारकांनी निवडणूक क्षेत्रातील अबकारी अनुज्ञप्त्या मद्यविक्रीकरता पूर्णपणे बंद ठेवाव्यात सदर आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या संबंधित अनुज्ञप्तीधारकाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास व त्या अंतर्गत असलेल्या नियमातील तरतुदीनुसार तसेच लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नमधील तरतुदीनुसार कडक कारवाई करण्यात येईल व संबंधित अनुज्ञपत्या कायमस्वरूपी रद्द करण्याची कारवाई करण्यात येईल असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे